नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थर्टी साईज म्हणजे तीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. तर ब्लाऊजची उंची आहे पहा बारा इंच, चेस्ट आहे तीस आणि कंबर आहे चोवीस इंच. तर यामध्ये आपल्याला एक इंच मिक्स करून तेरा इंचावरती ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. याचा चौथा भाग होतो साडेसात प्लस या इथे दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे पहा किती होतात, नऊ इंच होतात. आणि इथे चोवीस कंबर आहे तर त्याचा चौथा भाग होतो सहा, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी प्लस दीड इंच शिलाई मार्जिन, तर पहा किती होतात साडेआठ. तर इथे जे मेजरमेंट आहे या मेजरमेंटप्रमाणे आपण हे ब्लाऊज कटिंग करूया. तर ब्लाऊजची उंची बारा इंच आहे, तर त्यामध्ये एक इंच मिक्स करून तेरा इंचावरती आपल्याला उंची घ्यायची आहे. तर पहा इथे या पद्धतीने मी तेरा इंचावरती पेपर घेतलेला आहे. शोल्डर घेऊया पाच इंच. अजून एकदा असंच मी पाच इंचावरती मार्किंग करणार आहे. मुंडा घ्यायचा सव्वा पाच, इथे तीस साईज आहे तर मुंडा या इथे फक्त सव्वा पाच इंचच घ्या, साडेपाच इंच घेण्याची काहीही गरज नाही. इथे पहा सव्वा पाच इंच आपण मुंडा घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग करायचा साडेसात आणि याच्या पुढे दीड इंच मी शिलाई मार्जिन घेतलं. इथे जसं मी लिहिलेलं आहे त्याप्रमाणे पहा सात इंचावरती मी मार्किंग केलं आधी सहा इंच चौथा भाग प्लस एक इंच टक्ससाठी आणि परत दीड इंच इथे शिलाई मार्जिन, हे जोडून घेऊया. तर मुंड्याला आकार द्यायचे सर्वात पहिल्यांदा या कोपऱ्यातून सव्वा इंचावरती पाठीमागील मुंडा आणि पुढील मुंडा जो आहे तो पाऊण इंच. ही मुंड्याची जी उंची आहे त्याचा मध्य करायचा. इथे अर्धा इंच आतमध्ये यायचं, जास्त आता या इथे आतमध्ये यायचं नाही, कारण पहा साईज छोटी आहे. जेव्हा मोठी साईज असते त्यावेळेस आपण इथे पाऊण इंच एक इंचपर्यंत आतमध्ये येतो, तर इथे फक्त अर्धा इंच आतमध्ये यायचं. आणि फिटिंगचे जे पॉईंट दिला आहे इथं हे फिटिंग आहे, इथे फक्त अर्धा इंच आपल्याला खाली यायचं आहे. तर मुंड्याला आकार कसे द्यायचे पहा, एकदम सुंदर असे हे पॉईंट घेतल्यामुळे मुंड्याला आकार छान येतात या पद्धतीने. पहा किती छान असे आपले आकार आलेले आहेत. हा झाला पाठीमागचा मुंडा. पुढील मुंड्याला फक्त पाव इंच घ्यायचं आतमध्ये आणि इथून एक तिरकी लाईन ओढून घ्यायची आणि परत आपल्याला हा जो पाऊण इंचाचा पॉईंट आहे तिथून मुंड्याला आकार द्यायचे आहेत आणि इथेच आणून मिळवायचे आहेत पहा असे या पद्धतीने. याने काय होतं, इथं जे फिटिंगचे हे हा जो भाग आहे तो पहा वर खाली होत नाही. काय काय वेळेस काय होतं, इथे डायरेक्ट आपण आकार नेऊन जोडल्यामुळे हा भाग वरती परत हा भाग थोडासा खाली, यामुळे हा भाग सुद्धा वर खाली होतो आणि इथले जोड सुद्धा मग तुमचे वर खाली होतात, हा सुद्धा उपयोग होतो. आणि इथे हा जो कपडा एवढा कट होऊन निघणार आहे त्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये येणारा घोळ जो आहे तो सुद्धा कमी होणार आहे, अजिबात तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येणार नाही. दोन इंच गळ्याची रुंदी घेतली, साडेपाच इंच पुढचा गळा आहे तर सहा इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि इथे फक्त अडीच इंच घेतलेला आहे पहा. इथे जास्त ब्रॉड करू नका, एकदम लहान साईज आहे तर जास्त ब्रॉड केल्यानंतर गळा खूप पसरेल, त्यामुळे पहा इथे दोन घेतले तर इथे फक्त अडीच घ्या, तीन असं घे, तीन सव्वा तीन असं घेऊ नका. आणि शोल्डर डाऊन करताना सुद्धा अगदी पाव इंचच डाऊन करायचं, जास्त डाऊन करायचं नाही, नाहीतर इथे परत तुम्ही शोल्डर जोडता त्यावेळेस इथे थोडंसं फुगल्यासारखं होतं जास्त डाऊन केल्यामुळे. इथे अर्धा इंच डाऊन केलं, परत तुम्ही इथे शिलाई मार्जिनमध्ये अर्धा इंच घालून तुम्ही जर एवढे शोल्डर जर डाऊन केले गळ्याकडे तर इथे हा जो भाग आहे तो उभा राहिल्यासारखा होतो, म्हणजे थोडासा फुगा आल्यासारखा होतो, तर उचलल्यासारखा होतो. तर ते होऊ नये म्हणून पहा आपल्याला इथे फक्त पाव इंचच शोल्डर डाऊन करायचं आहे. क्रॉसपट्टी अडीच अडीच इंच मी घेतली. इथे क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी पाऊण इंच वरती घ्यायचा आणि क्रॉसपट्टीला एकदम सुंदर असा आकार देऊन घ्यायचा.
साडेचार इंच या इथे कटोरी आहे. इथे कधी कधी तुमची कटोरी पाच इंच सुद्धा असू शकते. आणि इथे पहा, हे आकार कटोरीला देण्यासाठी मी हे दोन पॉईंट आधी असे या पद्धतीने काढून घेतले. तुम्ही सुद्धा या पद्धतीने कटोरीला आकार देण्यासाठी हे पॉईंट काढून घ्या. इथून साडेचार इंचावरती मार्किंग करायचं, इथून सुद्धा साडेचार इंचावरती मार्किंग करायचं. गळ्याजवळ एक इंच वरती जायचं आणि अशी एक तिरकी लाईन ओढून फक्त कटोरीला असा आकार द्यायचा. पहा, खूप सुंदर असा कटोरीला आकार येतो. इथे तुमची कटोरी जास्त अशी बाहेरून पसरट किंवा उभट अशी होत नाही. या पद्धतीने तुम्ही सुद्धा कटोरीला आकार द्या. कटोरीचा आकार सुद्धा तुम्ही या इथे पाहू शकता किती सुंदर असा आलेला आहे. ही ट्रिक वापरून कटोरीचे तुम्ही सर्व साईजमध्ये आकार द्या. आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर आधी सर्वात पहिल्यांदा आपल्याला हा पाठीमागचा आकार जो आहे तो कट करून बॅक पार्ट आपण सेपरेट करून घेणार आहे. तर इथे पहा, हा बॅक पार्ट मी सेपरेट काढला. आता हा फ्रंट पार्ट जो आहे तो आपण कट करून घेऊया. तुम्हाला आता हे तिरकं थोडंसं कट करायचं असेल तर करू शकता किंवा स्टिच करताना तुम्ही शोल्डर जे आहे ते तिरकं स्टिच करा. ही क्रॉस पट्टी ही झाली कटोरी. आता याचा हा जो फ्रंट आकार आहे तो कट करायला विसरायचं नाही. कधी कधी आपल्या हातून राहतं आणि परत लक्षात नाही आलं तर पहा पूर्ण ब्लाऊज तुमचा बिघडू शकेल. यासाठी हा फ्रंट पार्टचा जो मुंड्याचा आकार आहे तो सर्वात पहिल्यांदा कट करून काढायचा. आता आपण मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी कशी तयार करायची हे पाहूया. तर त्यासाठी मी या इथे एक सेपरेट पेपर घेतलेला आहे. तुमची जर मूळ कटोरी आहे ती ती जर ठेवताना तिरकी होत असेल तर काय करायचं आहे पहा, अशी एक लाईन ओढून घ्यायची सरळ आणि त्यावरती ही कटोरी जी आहे ती अशी ठेवून घ्यायची. आणि आहे अशी ड्रॉ करून घ्यायची. पहा, याने काय होतं, तुमची कटोरी जी आहे ती तिरकी होत नाही. आता इथे अर्धा इंच आणि इथे पाव इंच, तीस साईजची कटोरी आपल्याला किती किती इंचाने वाढवायची आहे हे पहा. तर सव्वा इंच, इथून सव्वा इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि इथून सुद्धा मी पहा सव्वा इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. परत याचा मध्य करायचा.
आणि याचा मध्य केल्यानंतर पहा इथून सुद्धा खाली आपल्याला सव्वा इंचच कटोरी वाढवायची आहे, म्हणजे तिन्ही जागी आपल्याला सेम सेम कटोरी वाढवायची आहे. हा पार्ट जोडून घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने पहा या पद्धतीने कटोरीला आकार देऊन घ्यायचे. खूप छान अशी आपली कटोरी जी आहे ती तयार होते. इथे थोडं वरती जाऊन या पद्धतीने दोन्ही साईडला तुम्ही कटोरीला हे असे पॉइंट जोडा. साडेतीन वर आणि एक वरती पॉइंट आहे. इथे सुद्धा पहा साडेतीन आणि वरती एक पॉइंट इथे आलेला आहे. थोडंसं वरती घेतल्यामुळे आपलं हे बरोबर आलेलं आहे. तर या पद्धतीने इथे आपली ही वाढीव कटोरी जी आहे ती तयार झालेली आहे. तर वाढीव कटोरीचे आकार सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता किती छान असे आलेले आहेत. हे आपण कट करून घेऊया. आणि टक्स देताना सुद्धा आपल्याला फक्त सव्वा इंच आणि उंचीला अडीच इंच असा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे. या पद्धतीने सेंटर करून पहा इथे एक्स्ट्रा होतं ते मी कट करून काढलं. सव्वा इंच अडीच इंच आणि या इथे या पद्धतीने आपली ही कटोरी जी आहे ती तयार झालेली आहे. तर थर्टी साईजचं कटोरी ब्लाऊजचं पूर्ण पेपर कटिंग मी दाखवलेलं आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.